नवरीची ऑर्डर पूर्ण करायची होती आणि दोन ब्लाऊज ब्रायडल होते, त्यानंतर एक घागऱ्यावरचा ब्लाऊज होता आणि एक ओढणी तयार करायची होती. असं हे काम मला तीन दिवसात करायचं होतं. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा एपिसोड फोर आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मी माझं कामाचं नियोजन कित कसं करते आणि मी शिलाई किती घेते. चला मग व्लॉगला सुरुवात करूया. सकाळी सकाळी घरातली सगळी कामं आवरून मी घेतलेला आहे हा एक ब्लाऊज आहे ज्याच्यावरती मार्किंग वगैरे केलं आहे आणि थोडं हेवी वर्क असल्यामुळे मी जरा लवकरच बनवायला घेतलेला आहे, जेणेकरून वेळेत काम पूर्ण होईल आणि कस्टमरला मला वेळेत देता येईल ह्या हिशोबाने. दुपारी क्लासेससुद्धा होते, तर दुपारपर्यंत मला जेवढं होईल तेवढं मला हे करायचं होतं. तर तुम्ही पाहू शकता बॅकनेक एक बऱ्यापैकी अकरा इंचाचा डीप होता आणि यामध्ये स्टोन चेनचं वर्क होतं, त्यानंतर शुगर बीट्स, बरेच बरंच बरंच वर्क होतं. आणि तर मी हे घेतलेलं आहे बनवायला. आणि हा होता नवरीचा नऊवारी साडीवरचा ब्लाऊज. जर हा ब्लाऊज तर हा ब्लाऊज कसा झाला आणि नवरीनं तो वेअर केलेला आहे त्याचा फोटोसुद्धा तुम्हाला व्लॉगच्या एंडिंगला बघायला मिळणार आहे. तर आज मला दिवसभरामध्ये हे एक ब्लाऊज पूर्ण करायचं होतं कारण बऱ्यापैकी हेवी होतं. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ह्याला आहे ना मला स्लीव्जला जे डिझाईन होतं त्या स्लीव्जला डिझाईनला एक साधारणतः एक इंचाचे कटपाईप लागणार होते आणि माझ्याकडे जे कटपाईप अवेलेबल होते ना ते खूप कमी क्वांटिटीमध्ये होते आणि आता मला हे कटपाईप सर्च करण्यासाठी बाहेर पडावं लागणार होतं. सो दुपारचे सगळे मी क्लास वगैरे घेतले आणि त्यानंतर सात तीन तास तीन साडेतीन तासात म्हणजे जवळजवळ मी हा जो नेक आहे बॅक नेक आणि लटकन असं दोन्हीही पार्ट मी बनवून घेतलेले आहेत. आता मेन येतो स्लीव्सचा पार्ट. तर स्लीव्सच्या पार्टला मला लागणार आहेत ते कट पाईप जे मला बनवून आणायचे होते, जे मला बाहेर जाऊन विकत आणायचे होते, की त्याच्याशिवाय मी स्लीव्ज ज्या आहेत त्या बनवूच शकत नव्हते. त्यामुळे तुम्ही पाहताय मी तुम्हाला इथे दाखवते की मला कशा प्रकारचे कट पाईप्स हवे होते. नरेंद्रांना मी पाठवलं होतं दोन ठिकाणी शॉपमध्ये, त्यांनी ते चेक केलं पण त्यांना काही ते सापडलं नाही. सो फायनली मी विचार केला की बालाजीनगरला जाऊन, आता जे धनकवडीमध्ये राहतात, पुण्यामध्ये कात्रज वगैरे एरियामध्ये राहतात त्यांना माहिती आहे बालाजीनगर. बालाजीनगरला बरेच शॉप्स आहेत की जिथे हे मला मिळालं असतं. सो मी विचार केला सगळे क्लासेस वगैरे झाल्यानंतर चला आपण हे बालाजीनगरलाच जाऊन घेऊया आणि फायनली मला हे बालाजीनगरलाच मिळालेले आहेत. त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळी मी फ्रंट नेक बनवला. आणि आता तुम्ही म्हणाल की हे कट पाईप्स तुला कसे मिळाले, तर साधारणतः तीस रुपये ग्रॅमनी हे मी कट पाईप्स आणले, वीस ग्रॅम आणले फक्त आणि वीस ग्रॅममध्ये माझं बरंच काम उरकलं, म्हणजे दोन्ही स्लीव्ज माझ्या झालेल्या आहेत. तर इथे मी फ्रंट नेक बनवला. जी लेअर होती ती चारची लेअर होती, म्हणजे एक शुगर बीट्स, त्यानंतर stone chain, sugar beads, stone chain अशी जवळजवळ पाच लेअर होत्या याला. तर तुम्ही नेक पाहू शकता, जवळजवळ सात इंचाचा मी इथे नेक बनवलेला आहे. तर फ्रंट नेक पण तयार झाला आणि मग मी रात्री घेतलेला आहे स्लीव्ज बनवायला. तर स्लीव्ज पाहू शकता तुम्ही, जे कट पाईप्स मी बनवलेले आहेत ते कुठे मी लावते ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आम्ही दोन दिवसापूर्वीच गावावरून आलो होतो.
तर मलासुद्धा थोडंसं बरं वाटत नव्हतं, मग तोंडाला चवच नव्हती, त्यामुळे मग आज आम्ही आणलेली आहे पनीरची माझी फेवरेट भाजी हॉटेलमधून, रेस्टॉरंटमधून. तर या भाजीचं नाव पनीर पसंदा समथिंग आहे. पनीरचं सँडविच असते यामध्ये आणि ही भाजी मला आणि नरेंद्र दोघांनाही आवडते. ओमला फारशी आवडत नाही, पण माझ्या तोंडाला चव नव्हते म्हणून स्पेशली माझ्या आवडीची भाजी. घरामध्ये चपाती आणि राईस मी केला होता आणि अशा प्रकारे आम्ही जेवण केलं. जेवल्यानंतर मी ही स्लीव्ज पूर्णपणे तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कटवर्क म्हणजे कटवर्क होतं, त्यानंतर असे त्याच्यावरती बुट्ट्या होत्या आणि जे पाईप्स होते ते मी आणले होते, ते कुठे लावले तुम्ही पाहू शकता. आणि ही डिझाईन माझी इतकी व्हायरल झाली होती, मागच्या वेळेस पण मी ब्राईडच्या वहिनीचा ब्लाऊज बनवला होता, तोसुद्धा खूप छान झाला होता. आणि आत्ता हा जो आहे तो ब्राईडनं थोडंसं सिलेक्शन करून घेतलं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही थोडंसं कस्टमाइज करून घेतलेलं आहे. आता इथे लावायचे आहेत मला हँगिंग्स, पण आता मी मला खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मी आता काही हँगिंग्स लावणार नाही आहे, आता झोपणार आहे. तर बघू शकता तुम्ही रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि मी फक्त आज दिवसभरामध्ये सगळे क्लासेस वगैरे अटेंड क घेऊन बॅक, फ्रंट आणि स्लीव्ज एकच तयार केलेली आहे. आणि चला दुसऱ्या दिवशी इथे मी सकाळी सकाळी लवकर आवरून बसल्या बसल्या मी मस्त असे हँगिंग्स वगैरे लावून घेतले एका स्लीव्जला. त्यानंतर दुसरी स्लीवसुद्धा बनवून घेतली आणि तो ब्लाऊज झाल्यानंतर मी हा दुसरा सेम ब्राईडचा ब्लाऊज होता, हा लग्नाच्या साडीवरचा होता तिच्या, आणि जो आधी होता तो विधींच्या साडीवरचा ब्लाऊज होता. सो ह्याचासुद्धा स्लीव्सचं हेवी ब्रायडल आणि सिम्पल होतं बॅक आणि फ्रंट पार्ट, तीन लाईन्सचं होतं, फक्त स्लीव्ज ज्या आहेत त्या हेवी होत्या. अशा पद्धतीने चंद्रकोर हव्या होत्या तिला. सो इथे मी चार चार चंद्रकोर बनवलेले आहेत. सो अशा प्रकारे माझे दोन्ही ब्लाऊज झालेले आहेत आणि आता मी घेतलेले आहेत ते कटिंगला. जसं की तुम्ही बऱ्याचदा म्हणता ना की तू काम कसं नियोजन करते. आता समजा मी एका ब्राईडचं काम घेतलेलं आहे, आता ह्या ब्राईडचं काम मी आठ दिवसापूर्वी घेतलं आहे आणि तिला वेळेत दे देईल ह्या हिशोबाने मी तिला द्यायचं आहे, त्याच्या पाच दिवस अगोदरच मी हे बनवायला घेतलं आहे. म्हणजे मध्ये एखाद्या कस्टमरनी जरी आपल्याला एखादा ब्लाऊज अर्जंट वगैरे मागितला तर हे काम बाजूला ठेवून आपण ते देऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला नियोजन करायचं असतं. सो मला हे ब्लाऊज बनवायला एक दिवस अरिवर्कला, एक दिवस एका ब्लाऊजला, एक दिवस एका ब्लाऊजला आणि एक दिवस पूर्णपणे स्टिचिंगला, अशा हिशोबाने मी हे कामाचं नियोजन माझ्या पकडलं होतं. सो बरोबर दोन दिवसामध्ये माझे दोन अरिवर्कचे ब्लाऊज झाले आणि आज हा आहे तिसरा दिवस ज्यामध्ये मी आज कटिंग करून मी पूर्णपणे स्टिचिंग करून घेणार आहे ब्लाऊजचं, जेवढं शक्य होईल तेवढं. आणि जरी नाही झालं एनी अदर काहीही मध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात, जसं की एखादं क्लायंट आलं, क्लायंटमध्ये डिस्कस करण्यामध्ये आपले दोन तीन तास जातात, ज्यामध्ये आपला एक ब्लाऊज रखडतो. तर दोन दिवस पुढे आपल्याला आहेत एक्स्ट्रा की ज्यामध्ये आपण ते काम आपलं पुढे पोस्टपोन करू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे कुणीही कधीही केव्हाही येऊ शकतं. आणि तुम्ही जसं पाहताय मी माझा बिझनेस घरातून रन करते, त्यामुळे माझ्याकडे गेस्टसुद्धा कधीही येतात. सो अशा वेळेस गेस्टला आपण म्हणू नाही ना शकत की मला काम बाकी आहे आणि तुम्ही येऊ नका. सो त्यामुळे आपण दोन दिवस असे आपल्याकडे ठेवायचे की जेणेकरून आपलं काम जर पोस्टपोन झालं तर आपण ते त्यामध्ये कवर करू शकतो. सो तुम्हाला पहिल्यांदा आता मी ब्लाऊज दाखवते कशा पद्धतीने केलेले आहेत दोन्ही.
मी याचं अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे दोन्ही ब्लाऊजचं आणि आता मी तुम्हाला वर्क दाखवते आणि या वर्कची प्राईस किती घेतली हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शिवाय या ब्राईडकडनं मी कॅशमध्ये पेमेंट घेतलेलं आहे, सो तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळेल. तुम्ही एक्सायटेड असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की याची जी प्राईस मी ॲक्च्युली सांगितली तेवढेच मला ब्राईडने याचे पैसे दिलेले आहेत. सो हे फॅब्रिक थोडंसं नाजूक होतं ॲक्च्युली, मला खूप डिफिकल्ट गेलं करायला. तर हे बघा, ही एक स्लीव्ज आहे, त्याच्यावरती बुट्टे इतके सुंदर दिसत होते आणि याचा फायनल लुकसुद्धा ब्राईडचे फोटोज मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हे बॅकनेक आहे आणि तिला लटकनसुद्धा हवे होते वर्कचे, सो हे लटकनसुद्धा आपण बनवलेत. हा फ्रंट नेक आहे. त्यानंतर हा आहे दुसरा ब्लाऊज जो तिचा ॲक्च्युली लग्नाचा होता. तर यावरती तिला चंद्रकोर हव्या होत्या, पण थोड्या वेगळ्या पद्धतीच्या, म्हणजे अगदीच ट्रॅडिशनल टच पण नको होता आणि अगदी साऊथ म्हणजे ट्रॅडिशनल टच हवा होता पण तो प्रॉपर पण नका होता आणि साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये असं जायचं होतं. सो बघा, बॅक साईडला मी असं छान अशा बुट्टीज बनवलेल्या आहेत जेणेकरून हायलाईट होईल. फ्रंट नेक पान होता आणि स्लीव्ज अशा पद्धतीने होत्या. स्लीव्ज फक्त थोड्या तिने हेवी घेतल्या होत्या आणि खूप सुंदर दिसत होती ब्राईड आणि ब्लाऊजसुद्धा खूप छान फिटिंगला बसलं तिला. सो अशा पद्धतीने हे दोन ब्लाऊज माझे दोन दिवसात पूर्ण झाले आणि हा आजचा तिसरा दिवस ज्यामध्ये मी आज स्टिचिंग करणार आहे. त्यानंतर हे बघा, हे दुपट्टा आहे. हा दुपट्टा तिला जरा वेगळ्या पद्धतीचा हवा होता. तिने चार मीटर नेट मला आणून दिली होती आणि इथे जवळजवळ नऊ मीटरची जी लेस आहे तीसुद्धा आणून दिली होती, तिच्याच चॉईसने हँगिंगची लेस होती आणि हा दुपट्टासुद्धा मला बनवायचा होता. सो हा दुपट्टा मी कसा बनवला हे सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे आणि हे ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केले हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो आजचा व्लॉग इतकाच. कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट अशा छानशा व्लॉगसोबत. बाय.